प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये सुभेदार कुटुंबाचं आणि सायली अर्जुनचं कौतुक करावं ना तेवढं थोडं आहे. आज काय जबरदस्त दाखवलंय पुन्हा एकदा त्यांनी. सायलीला हे पुरावे सगळे सापडलेत, एवढंच नाही तर त्या पुराव्यामध्ये तिला मंगळसूत्र पण सापडलंय ज्यामध्ये कुणाल आणि साक्षीचा फोटो आहे. आता तिने पटकन त्या वस्तू पर्समध्ये ठेवल्यात आणि आता ती विचार करते, अरे बापरे, यांनी तर सांगितलं मी गिफ्ट आणायला गेले, म्हणजे मला आता इकडनं जाता येणार नाही, म्हणून ती आता खिडकीतनं खाली जाते. तर आता काळजी नका करू, खिडकीतनं समोर टेरेस आहे आणि टेरेसवरनं खाली जिना आहे, त्यामुळे ती जिन्यावरनं आता अलगद खाली जाते. इकडे हे गुरुजी म्हणत असतात, चला आता अंगठ्या घालायचा विधी सुरू होईल. मग आता सगळेच जण एंगेजमेंटची तयारी करायला लागतात. पण आता अर्जुन काळजी करत असतो की सायली अजून का आली नसेल, इतका उशीर का लागतोय सायलीला. मला असं वाटतंय की मी जाऊन बघू का, आत काही प्रॉब्लेम तर नसेल झाला ना, मला जायला हवं. आता तिकडनं सायली पटकन जिन्यावरनं खाली उतरत असते आणि आता आतमध्ये येते ही. अश्विन जोरात ओरडतो, अरे आली आली, आणि सगळेच जण सायलीकडे बघायला लागतात. पूर्णाजीचा तर जीव भांड्यात पडल्यासारखे एक्सप्रेशन दिलेत त्यांनी, मस्तच दाखवलंय हो प्रेक्षकांनो. अर्जुन म्हणतो, अरे वा सायली, खूप उशीर झाला ग तुला, नाही सगळं ठीक आहे ना? सायली म्हणते, हो सगळं ठीक आहे. आता अर्जुन म्हणतो, चला बरं झालं सगळं ठीक आहे. <laughs> जरा ओव्हर ॲक्टिंग झाली खरी इथे म्हणा, असो. पण आता ही अस्मिता म्हणते, तू गिफ्ट आणायला गेली होतीस ना, ही बिचारी गरबेदीच आहे आधीच. <laughs> असो. पण आता सायली छान उत्तर देते. अस्मिता म्हणते, गिफ्ट कुठे आहे ग? मग सायली म्हणते, मी ना गिफ्टची सोय करून आली आहे. कसं आहे, चैतन्य भाऊजी आणि साक्षीच्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा दिवस आहे ना, गिफ्ट सुद्धा कायम त्यांना लक्षात राहील असंच द्यायला हवं ना. मग आता अस्मिता काहीसं असं तोंड करते. <laughs> असो. सगळेच जण आता सायलीकडे बघून म्हणतात छान छान, आणि विशेषतः कल्पनाताई म्हणतात, सायली खूप छान केलंस हं बाळा. काय हो गुरुजी, आता अंगठ्या घालायचा कार्यक्रम सुरू करायचा ना आपण? मग आता चैतन्य म्हण ते अंगठ्या ठेवल्यात बघ, प्लीज घेऊन येशील का? अस्मिता म्हणते, हो आणते ना. आता अस्मिता तिकडे अंगठ्या अंगठ्या बघायला जाते. आता हे सगळं ना त्यांनी जरा स्लो मोशनमध्ये दाखवलंय, तुम्हाला मी एक्सप्लेन करते तर कदाचित रिव्ह्यू छोटा होईल. मग आता हळूच अर्जुन विचारतो, काम झालंय ना? मग सायली म्हणते, हो सगळे पुरावे मिळाले. अर्जुन आता कल्पनाताईंना हळूच म्हणतो, मम्मा काहीतरी कर, मम्मा चैतन्याला बाहेर काढ, काहीतरी कर, म्हणजे एंगेजमेंट सुरू होण्याच्या आधी चैतन्याला बाहेर काढ, कर काहीतरी. आता ही काय आयडिया करतात, ही सायली जी आहे ना ती ज्यूसचा ग्लास देते कल्पनाताईंच्या हातात, म्हणजे पास करतात ते, अश्विन अर्जुनच्या हातात देतो, अर्जुन सायलीच्या हातात देतो, मग सायली कल्पनाताईंच्या हातात देते. कल्पनाताईंना जरा टेन्शनच आलंय. तोवर अस्मिताने यांच्या हातात अंगठ्या दिलेल्या असतात. मग कल्पनाताई जोरात ओरडतात, थांबा थांबा, मी मुलाची आई आहे ना, मी अंगठ्या देणार. <laughs> चैतन्याला छान वाटतंय, पण आता या कल्पनाताई धाडकन पडतात, त्या चैतन्याच्या अंगावर पडल्यासारखं करतात आणि ते ज्यूस मुद्दाम सांडतात. चैतन्य असा हात वर करतो. मग आता लगेच त्या म्हणतात, सॉरी सॉरी सॉरी, अरे चुकून झालं रे चैतन्य माझ्याकडून. चैतन्य म्हणतो, कल्पना मामी अगं ठीक आहे ठीक आहे, एवढं काही नाही झालं.
मग लगेच या पूर्णाजी म्हणतात, कल्पना तू पण ना म्हातारीच झाली आहेस. प्रतापराव म्हणतात, अरे चैतन्य पटकन जा वर आणि कपडे बदलून ये. लगेच अर्जुन म्हणतो, अरे डॅड अरे डॅड माझ्या मित्राला रेडी करणं माझ्याच नशिबात होतो. चल चैतन्य तुला मस्त रेडी करतो, एकदम हँडसम बनवतो तुला. आता हा म्हणतो, सायली तू पण चल. आता लगेच साक्षी म्हणते, सायली कशाला? नाही म्हणजे चैतन्याला चेंज करायचं आहे ना, सायली काय करणार त्या? त्या अर्जुन म्हणतो, अरे हा माझ्या लक्षातच नाही आलं, चैतन्य चल चल तू आणि मी जाऊयात हा. मग लगेच सायली सॉरी साक्षी म्हणते, चल चैतन्य मी येते तुझ्यासोबत. पूर्णाजी म्हणतात, अगं तू नवरी मुलगी आहेस ना, तू कुठे नवऱ्या मुलाचे कपडे बदलवतेस, असं काम नसतं का करायचं नवऱ्या मुलीने. आता मुद्दाम सगळेजण हे गोंधळ करतात. मग लगेच अर्जुन म्हणतो, चल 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 चैतन्य मी तुला कपडे बदलवून आणतो. <laughs> चैतन्य बिचारा घाबरून गेलाय, म्हणजे असं त्याच्या चेहऱ्यावरनं दिसतंय. पण आता ही साक्षी फार चॅप्टर आहे हा, ती लगेच विचार करायला लागते, मग अशी ही सायली गायब होती, आता हा अर्जुन एकटा चैतन्याला घेऊन गेलाय आत, काही गडबड तर नाहीये ना? त्या चैतन्याने चेंज केलंय डायरेक्ट असं आपल्याला दाखवलंय. अर्जुन त्याच्या पाठी उभं राहतो आणि म्हणतो, हे बघ चैतन्य, मला तुला काहीतरी सांगायचंय, मी तुला जे सांगतोय ना चैतन्य ते प्लीज जरा नीट ऐक. आता लगेच चैतन्य तर त्याचं ऐकून घ्यायलाच तयार नसतो. चैतन्य म्हणतो, ए यार अर्जुन प्लीज आजच्या दिवशी काही ड्रामे नको करूस हं. तू माझ्या एंगेजमेंटला येऊन साक्षीबद्दल जर काही भलतं सलतं बोलणार असशील ना तर मी ते ऐकून घेणार नाहीये. आता अर्जुनला कळे ना याला सांगावं तर कसं सांगावं. अर्जुन म्हणत असतो, हे बघ चैतन्य, आम्हाला तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचंय, काहीतरी दाखवायचंय. आता तेवढ्यात ही सायली गच्चीवरनं म्हणजे जशी गेली तशी पुन्हा परत त्या खोलीमध्ये आली आहे आणि खिडकी वाजवतीये. आता चैतन्य आवाज म्हणजे त्याच्या लक्षात येतं की काहीतरी आवाज येतोय खिडकीतून. अर्जुन पटकन जातो आणि खिडकी उघडतो आणि सायलीला आत घेतो. तरी सुद्धा चैतन्य काही या दोघांवर विश्वास ठेवायला तयार नाही. चैतन्य म्हणतो, अरे काय चाललंय तुमचं? आता तो टाळ्या वाजवतो आणि म्हणतो, अरे वा, तुमचा काहीतरी नवीन प्लॅन ठरलाय वाटतं आधीपासूनच. मला उगाचच असं वाटलं की तुम्ही खूप चांगल्या मनाने माझ्या एंगेजमेंटला आलाय. तुला जे काही सांगायचं ना अर्जुन तुला, ते तुम्ही ना तुमच्या जवळच ठेवा. माझी साक्षी ना बाहेर माझी वाट बघतीये, माझा दिवस खराब करू नका. आता हा हात जोडतो या दोघांपुढे. आता तो खाली जाणार तेवढ्यात सायली म्हणते, चैतन्य सर माझ्याकडच्या वस्तू जर तुम्ही नाही बघितल्या ना तर हा दिवस तुमच्या आयुष्यातला वाईट दिवस ठरेल. आता चैतन्य म्हणतो, म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? अर्जुन म्हणतो, जरा थांब. आता सायलीने पर्समधनं एक एक पुरावे काढलेत आणि आधी अर्जुनच्या हातात दिलेत. अर्जुन ते पुरावे म्हणजे थोडेसे वरवरचे बघतो आणि मग चैतन्य जवळ देतो. सायली म्हणते, हे बघा चैतन्य सर, यातली एकन एक वस्तू बघा आणि मग ठरवा. या सगळ्या वस्तू ना मला साक्षीच्या कपाटात भेटल्या. पण तरीसुद्धा चैतन्य बघायला तयार नसतो. अर्जुन शेवटी म्हणतो, हे बघ चैतन्य, फक्त एकदा बघ, त्यानंतर तू जो निर्णय घेशील ना तो आम्हाला मान्य असेल. म्हणजे साक्षीसाठी तो जे काही निर्णय घेईल ना तो यांना मान्य असेल असं अर्जुन त्याला म्हणतो. आता हा चैतन्य एक एक पुरावे बघायला लागतो आणि त्याच्या पायाखालची जमीन सरकून जाते. प्रेक्षकांनो, काय सुंदर दाखवलाय हा सीन. हा सीन खरंच त्यांनी खूप अप्रतिम दाखवलाय. तुम्हाला रिव्ह्यू ऐकायला आवडत असेल तर प्लीज मोठ्या मनाने एखादा लाईक करायला विसरत जाऊ नका. काय आहे ना, रिव्ह्यू दिल्याचं थोडं चीज होतं. आणि ज्यांनी चॅनल नसेल सबस्क्राईब केले त्यांनी प्लीज चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका.
चैतन्य असे एक एक पुरावे बघतोय आणि आता इथे सगळं त्यांनी बॅकग्राऊंड म्युझिकच लावलेलं होतं म्हणून मी मध्ये बडबड केली. <laughs> असो, तर आता चैतन्य एकदम खाली बसतो, त्याला खूप मोठा धक्का बसलाय. अप्रतिम काम करतात प्रेक्षकांनो यातले कलाकार. अर्जुन म्हणतो, चैतन्य अरे साक्षीबद्दल आम्हाला कळलं ना तेव्हा आम्हालाच खूप मोठा धक्का बसला होता, तुला काय वाटत असेल ना ते कळतंय आम्हाला. सायली म्हणते, कुणाल आणि साक्षीबद्दल आम्हाला आधीच कळलं होतं, या सगळ्या वस्तू मला तिथे कपाटात सापडल्या. चैतन्य सर तुम्ही ना तुमचं मन घट्ट करा आता आणि सत्य स्वीकारा. चैतन्य आता तर रडू लागतो आणि म्हणतो, एवढे सगळे पुरावे कसे काय खोटे असतील, असं कसं मी कोणावर प्रेम करून बसलो रे अर्जुन. अर्जुन म्हणतो, हो रे चैतन्य, आम्हाला लक्षात येतंय तू तिच्यावर खरं प्रेम केलं होतं म्हणून तुला कदाचित तिचे दोष दिसले नसतील, पण त्या साक्षीने आपल्या कुणालचा जीव घेतलाय रे चैतन्य. सायली म्हणते, चैतन्य सर निदान आपल्याला या सगळ्या गोष्टी वेळेत कळल्या, हा साखरपुडा हे प्रेमाचं नाटक, हा सगळा बनाव आहे साक्षीचा, आश्रम केससाठी ती वापर करतेय तुमचा चैतन्य सर. चैतन्याला खरं तर विश्वास बसत नाहीये की हे सगळं काय होऊन बसलंय. आता अर्जुन म्हणतो, तिने तुलाही लात मारली असती हे आश्रम केस निपटल्यानंतर, जशी तिने कुणाला लात मारली होती, पण ती विसरलीये, तू एकटा नाहीयेस, अरे मी आहे तुझ्यासोबत, आपलं अख्खं कुटुंब आहे तुझ्यासोबत चैतन्य. चैतन्य आता आणखीन इमोशनल होतो आणि मग म्हणतो, अर्जुन सॉरी रे, मी तुला सतत बोलत राहिलो, तू तुझं सतत मी अपमान करत राहिलो, पण तरीसुद्धा तू माझ्या पाठीशी उभा राहिलास अर्जुन. अर्जुन म्हणतो, पाठीशी नाही रे, तुझ्या सोबत उभा आहे मी. साक्षी नावाच्या या प्रॉब्लेममधून आता आपण दोघांनी एकत्र लढायचंय. इकडे यांची परेशानी झाली आहे या साक्षीला नादी लावता लावता. अश्विन म्हणतो, अगं तू खूप लक्की आहेस हा साक्षी, तुला चैतन्यासारखा नवरा मिळतोय, हँडसम, आणि विशेष म्हणजे तो तुझ्यावर आयुष्यभर प्रेम करत राहील. प्रतापराव म्हणतात, अरे अश्विन आपला चैतन्य पण नशीबवान आहे हा, त्याला साक्षीसारखी गुणी मुलगी मिळाली आहे. साक्षी तो आमच्या चैतन्याला ना खरंच कायम सुखी ठेवशील असा विश्वास आहे हा आमचा. अस्मिता विचार करते, डॅड पण या साक्षीचं एवढं काय कौतुक करताय, मला स्वप्न तर पडत नाहीये ना. आता साक्षीला चुटपुट लागलीये, काय झालं असेल नेमकं वरती. साक्षी म्हणते, मी एक काम करते, चैतन्यवर काय करतो ना बघून येते मी. पूर्णाजी म्हणते, काय ग तू कुठे चाललीस, ही पहिली नवरी मुलगी आहे, हिला एवढी हौस आहे बाई कामाची, बस बरं कुठेही जायचं नाहीये. आता ही साक्षी विचार करते, ही मूर्ख माणसं मला का बांधून ठेवताय आणि चैतन्याला एवढा उशीर का लागतोय आवरायला. आता ही सायली पुन्हा एकदा गायब झाली आहे, हा सगळा काय प्रकार आहे, काहीतरी गोंधळ सुरू आहे. आता तिला आठवतं की अर्जुनला चैतन्याला काहीतरी सांगायचं होतं आणि लगेच तिच्या लक्षात येतं, अरे या अर्जुनला काहीतरी सांगायचं होतं, तो चैतन्याला एकट्यात गाठून काही सांगत तर नसेल ना. नो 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 नो, मला चैतन्याला पटकन खाली आणायला हवं. अर्जुन चैतन्याला तेच सांगत असणार. आता इकडे हा अर्जुन म्हणत असतो, म्हणजे तो खूप इमोशनल झालाय अर्जुन, आणि तो म्हणतोय माझा एक मित्र मी ऑलरेडी गमावून बसलोय चैतन्य, तुला गमवायची हिंमत नव्हती रे माझ्यामध्ये, म्हणूनच एवढ्या दिवसापासून तुला हे सगळं सांगायची धडपड सुरू होती आमची. आता पटकन चैतन्य गळ्यात पडतो अर्जुनच्या आणि हे दोघंही मित्र रडायला लागतात. हा सीन बघून माझ्या पण डोळ्यात पाणी आलं. प्रेक्षकांनो, काय मैत्री आहे या दोघांची, बेस्ट, एकदम बेस्ट. चैतन्य त्याला पुन्हा सॉरी म्हणतो आणि म्हणतो चुकलो रे मी. मग अर्जुन म्हणतो नाही रे चैतन्य, तुझ्याकडनं काहीही झालेलं नाहीये, उलट आपण आज हे सिद्ध केलंय की अर्जुन आणि चैतन्य यांची मैत्री कधीच कोणी तोडू शकत नाही. मग सायलीमध्ये म्हणते हो, आणि साक्षी शिखरेसारखी मुलगी तर अजिबात नाही तोडू शकत. मग आता चैतन्य म्हणतोय साक्षीने जे काही केलंय ना त्यासाठी तिला खूप मोठी शिक्षा भोगावी लागणार आहे. अर्जुन म्हणतो तिला शिक्षा आपण सगळे मिळून देणार आहोत. सायली म्हणते हो, पण पुढे काय करायचं ना ते आपल्याला आत्ताच ठरवायला हवं. अर्जुन म्हणतो जिथे अर्जुन आणि चैतन्य एकत्र आहेत ना तिथे काहीही अशक्य नाहीये. आणि दोघं जण एकमेकां एकमेकांचा हात घट्ट हातात धरतात. अर्जुनने चैतन्यसमोर असा हात दिलाय आणि चैतन्याने त्याचा हात घट्ट धरलाय. काय जबरदस्त दाखवलंय प्रेक्षकांनो. आता या साक्षीची वाट लागणार. आता यांचं तिघांचं ठरलंय खरी, पण हे प्रत्यक्षात उतरवणं तेवढंच कठीण आहे, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे प्रेक्षकांनो. आता पुढे आपण बघणार आहोत ही साक्षी या सगळ्यांच्या मधून अक्षरशः पळत सुटते चैतन्याला खाली आणण्यासाठी. काय त्या साक्षीचा मोटिव्ह आहे नाही, म्हणजे दुश्मन असावे तर यांच्यासारखे <laughs> असो. तर आता साक्षी जाते वर, हे सगळे खालून ओरडत असतात साक्षी साक्षी. आता सायली म्हणते तिच्या पापांची शिक्षा तिला मिळायलाच हवी. चैतन्य म्हणतो मी तिची पोलीस कंप्लेंटच करतो आता. मग सायली म्हणते आतताईपणा करून चालणार नाही. च-, अर्जुन त्याला म्हणतो थंड डोकं ठेवावं लागेल, हे बघ तुला हे नाटक असंच सुरू ठेवावं लागेल. चैतन्य म्हणतो पण मला जमेल. सायली म्हणते आपल्याला पुरावे मिळेपर्यंत तुम्ही हे नाटक असंच सुरू ठेवा चैतन्य सर, आपल्याकडे दुसरा पर्याय नाहीये. आणि तेवढ्यात ही साक्षी बाहेरून दरवाजा वाजून म्हणते चैतन्य प्लीज बाहेर ये ना. आता खरी परीक्षा बिचारा या चैतन्याची आहे. आता कसा कसा करतो आणि काय काय करतो बिचारा त्याचं त्याला माहिती, पण पुढे बघायला इंटरेस्ट येणार आहे, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि आजच्या या मस्त रिव्ह्यूला लाईक करता आहात ना, प्लीज प्लीज लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.